नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक Dr. Varsha Bhosale. विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण परकीय विनिमय बाजारातील भागीदार किंवा त्याला आपण सहयोगी असं म्हणतो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही संकल्पना स्पष्ट करणार आहोत. तर परकीय विनिमय बाजारातील जे काही सहयोगी आहेत ते सहयोगी कोणकोणते आहेत हे आपण इथं पाहणार आहोत, किंवा त्या संयोगाची किंवा त्या भागीदाराची उद्दिष्टे काय आहेत, त्यांचे घटक कोणकोणत्या प्रकारचे आहेत हे आपण इथं पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, त्यांनी दिलेल्या ज्या काही सुविधा आहेत किंवा त्यांची उद्दिष्ट आहेत हेही आपण इथं पाहणार आहोत. तर अर्थशास्त्रात बघा, बाजार आपण गेल्या काही व्हिडिओमध्ये सुद्धा सतत ऐकत आलो आहे की अर्थशास्त्रात बाजार याचा अर्थ विशिष्ट विक्रीस्थान असा कधीच घेतला जात नाही. म्हणजे अर्थशास्त्राच्या प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती असतं की सर्वसामान्य आपण काय करतो, जेव्हा बाजारासंबंधी बोलत असतो बघा, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय असतं की एक विशिष्ट जागा असते. बाजार म्हणजे एक विशिष्ट जागा जिथं बाजार भरतो असं. आणि अर्थशास्त्रात मात्र बाजार या संज्ञेचा अर्थ खरेदीदार आणि विक्रीदार यांना एकत्र आणणारी जी काही कार्यप्रणाली आहे असा घेतला जातो. म्हणजे दोघांमध्ये सुसंवाद साधण्यासाठी कार्यरत असलेल्या विविध संस्था प्रणालीचा जो काय बाजार या संस्थेमध्ये काय केलेला असतो, अंतर्भाव केलेला असतो. म्हणजे परकीय विनिमय बाजार ही सुद्धा सुविधा पुरवणारी कार्यप्रणाली असून याचा अर्थ विशिष्ट जागा असा घेतला जात नाही. म्हणजे या कार्यप्रणालीमध्ये बघा, देशाच्या विनिमयाच्या दुसऱ्या कोणत्याही देशाच्या विनिमयाबरोबर त्याचा अर्थ विशिष्ट जागा म्हणजे अदलाबदल करता येते. आणि याआधी बघा नोंदवल्याप्रमाणे परकीय विनिमय बाजाराला खरेदी विक्री सुविधा पुरवण्याची स्वतःची अभिकरणे किंवा ज्याला आपण एजन्सीज असतात त्या म्हणजे त्याला, आणि दुसऱ्या शब्दात जर सांगायचं म्हटलं तर परकीय विनिमयाशी संबंधित असलेल्या सर्व व्यापारांचा जो समावेश केलेला असतो तो परकीय व्यापारात परकीय विनिमय बाजारामध्ये होतो. आणि सर्व खरेदीदार जगभर पसरलेले असल्यामुळं काय होतं की यामधील बघा फोन, टेलेक्स, फॅक्स किंवा ईमेल हे जे काय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे किंवा इंटरनेटद्वारे इत्यादी जे काय आधुनिक इलेक्ट्रॉनिकच्या सुविधामुळं म्हणजे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळं त्या केल्या जातात. म्हणजे रिटर्न मनी 2002 यासारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं काय केलेलं आहे, एखाद्या व्यक्ती म्हणजे एखादा व्यापारी आहे तर तो काही सेकंदात जगाच्या कोपऱ्यातील कोणत्याही व्यापाराशी संपर्क साधू शकतो. लक्षात आलं? म्हणजे याशिवाय काय की इलेक्ट्रॉनिक व्यवहार प्रणालीबाबतसुद्धा केलेले जे काही व्यवहार आहेत ते बोली आणि त्यानुसार प्रस्थापित दर या मध्यवर्ती संगणकाच्या म्हणजे जुळवून घेतले जाऊ शकतात आणि व्यवहार जलद गतीने पूर्ण केले जातात. आता जे काय मी तुम्हाला ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीबद्दल सांगितलं. ते परकीय विनिमय बाजारात अनेक भागीदार असतात. म्हणजे आपल्या देशामध्ये बघा चलनाचे जे विनिमय करणारा कोणीही म्हणजे किंवा त्याच्या स्वरूपामध्ये सुविधा गरज म्हणजे सुविधांची जी काही गरज आहे ती गरज असणाऱ्या कोणालाही सहयोगी परकीय विनिमय बाजार असं म्हटलं जाऊ शकतं. लक्षात आलं? म्हणजे सहयोगी परकीय विनिमय बाजारात आता जे सहयोगी म्हणजे परकीय विनिमय बाजारातील जे काही सहयोगी आहेत किंवा जे प्रमुख आहेत ते प्रमुख भागीदार आहेत, ते भागीदार आपण वन बाय वन वेगवेगळ्या मुद्द्यांद्वारे आपण पाहणार आहोत. तर पहिला भागीदार असा आहे की ग्राहक. पहिला भागीदार कोण आहे? ग्राहक. तर या ग्राहकामध्ये बघा म्हणजे परकीय व्यापारात गुंतलेले जे काही ग्राहक आहेत हे ग्राहक काय आहेत, पहिलं आणि महत्त्वाचा भागीदार म्हणून त्याला ओळखलं जातं. म्हणजे हे व्यापारी त्यांना बँकेची सेवा उपलब्ध करून देऊन परकीय विनिमय बाजारामध्ये सहभागी होत असतात आणि भारतीय वस्तू आणि सेवा निर्यात करणाऱ्या व्यक्तीला परकीय चलनामध्ये त्याचे पैसे मिळतात आणि यश अशा परकीय चलनात मिळालेल्या पैशाचं त्याला भारतीय रुपयामध्ये काय होतं, परिवर्तन करून घ्यायचं असतं. म्हणजे त्याप्रमाणे काय होतं की एखाद्या व्यक्तीला कोणत्या सेवा किंवा वस्तूची आयात करायची असल्यास त्याला काय होतं, त्याचे पैसे त्या देशातून अशा वस्तू किंवा सेवांची जी काय आयात केलेली असते त्या देशांच्या चलनामध्ये द्यावं लागतं. म्हणजे अशा व्यक्तीलासुद्धा काय होतं की रुपयासंबंधित देशांच्या चलनामध्ये परिवर्तन करून घ्यावं लागतं आणि दृश्य स्वरूपातील आयात निर्यातीच्या बाबतीत अशा स्वरूपाचं जे काय व्यवहार घडतात यापूर्वी नोंदवल्याप्रमाणे बघा की आंतरराष्ट्रीय व्यवहारामध्ये अनेक अदृश्यांचा सुद्धा काय केलेला असतो, इथं प्रवेश झालेला असतो. म्हणजे बँकांची दिलेली सेवा आहे किंवा विमा कंपन्या आहेत, वाहतूक सुविधा आहेत, अशा अदृश्यांची जी काय उदाहरणं आपण सांगू शकतो. म्हणजे पेटंट किंवा एकच हक्कासाठी जे काय दिलेलं स्वामित्व पैसे म्हणजे तंत्रज्ञान माहितीसाठी दिलेले पैसे किंवा घेतलेल्या कर्जाच्या मूळ रकमेच्या आणि व्याजाच्या रकमेच्या परतावा जो असतो तो आंतरराष्ट्रीय अदृश्य व्यवहाराची काही आपण उदाहरणं सांगू शकतो. म्हणजे सरकारी, खाजगी किंवा सार्वजनिक क्षेत्रातील संस्था आणि व्यक्ती यांनासुद्धा काय होतं की आयात निर्यात व्यवहारामध्ये गुंतलेले काय असतात, म्हणजे मध्यस्थच मानले जातात आणि त्यांनासुद्धा काय होतं की परकीय विनिमयाची किंवा परकीय चलनाचं देशांतर्गत चलनामध्ये रूपांतर करण्याची आवश्यकता भासत असते. आणि अशा पद्धतीनं आंतरराष्ट्रीय व्यापार व्यवहारामध्ये गुंतलेल्या सर्व व्यक्ती, संस्था आणि मध्यस्थ यांच्या परकीय विनिमय बाजारामध्ये ग्राहक हा एकमेव घटक आहे, तो सहभाग म्हणजे असतो. तर अशा पद्धतीनं ग्राहकांसंबंधित जे काही सहयोगी म्हणजे ग्राहक आहे ते आपण इथं सांगितलेलं आहे. तर पुढचा मुद्दा असा आहे की व्यापारी बँका.
तर या व्यापारी बँकामध्ये बघा, एका चलनाचं दुसऱ्या चलनामध्ये रूपांतर करणं म्हणजे यालाच आपण काय म्हणतो, पैसा बदलणं असं म्हणतो. म्हणजे यासारख्या सेवा व्यापारी बँका काय करतात, ग्राहकांना उपलब्ध करून देतात. आणि आंतरराष्ट्रीय व्यापार संबंधीची जी काही खास सेवा देणाऱ्या बँका आहेत त्या परकीय विनिमय बाजारातील कार्यक्षम सहयोगी मानल्या जातात. म्हणजे परकीय विनिमय उद्योग करण्याची जी काही इच्छा असणाऱ्या व्यापारी बँकांना स्वतंत्र परकीय विनिमय विभागच उघडावा लागतो. कारण का तर या उद्योगाला खास हाताळण्याची जी काही गरज असते अशा बँकांना शाखांचं जाळं काय केलेलं असतं, जगभर पसरलेलं असतं. आणि अशा जगभर पसरलेल्या शाखांच्या जाळ्यामुळे या बँकांना आंतरराष्ट्रीय व्यवहार काय होतो, जलद गतीने, त्वरित, कार्यक्षमतेने आणि सुकरतेने म्हणजे सुलभतेने पार पाडण्यास काय होते, मदत होते. तर म्हणजे या ज्या काय परकीय विनिमय सेवा आहेत त्या परकीय विनिमय सेवा बँका प्रत्यक्षात वेगवेगळ्या देशात वसलेल्या असतात आणि आयात निर्यातीदारांचे जे काही मध्यस्थ आहेत ते मध्यस्थ म्हणून कार्य करतात. आणि याची सर्वसामान्य कार्यपद्धतीप्रमाणे निर्यातदाराकडून व्यापारी बँका काय करतात, परकीय विनिमय विकत घेऊन असे विनिमय आयातदाराला विकतात आणि आंतरराष्ट्रीय व्यापार व्यवहारात गुंतलेल्या त्यांच्या ग्राहकांसाठी व्यापारी बँका परकीय चलन विकत घेतात आणि ते परत विकतात. म्हणजे विकत घेतलेल्या आणि विकलेल्या परकीय चलनाच्या रकमा एकमेकाशी जुळतील किंवा एकसारख्या असतील असं नाही. म्हणजे ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला लागेल. म्हणजे ज्यावेळेस अशा रकमा जुळतात तेव्हा बँक सुस्थितीत म्हणजे व्यवस्थित आहे असं मानलं जातं. आणि ज्यावेळी परकीय विनिमयाची विक्री खरेदीपेक्षा जास्त होते किंवा बँक सुस्थितीत म्हणजे आढळलेले आहे असे मानण्यात येते. म्हणजे जेव्हा बँक विकलेल्या परकीय चलनामध्ये अधिक परकीय चलन विकत घेते त्या स्थितीला आपण काय म्हणतो, अतिरिक्त खरेदी किंवा म्हणजे जी काय अधिक किंवा दीर्घ स्थिती असं म्हणतो. म्हणजे याविरुद्ध काय होतं की जेव्हा आता याची उलट स्थिती, जेव्हा बँका खरेदी केलेल्या परकीय चलनापेक्षा जास्त परकीय चलन जर विकते त्या स्थितीला आपण काय म्हणतो, अतिरिक्त विक्री स्थिती किंवा आपण त्याला काय म्हणतो, उणे किंवा वजा लघु स्थिती. म्हणजे बँकेची अशी काही स्थिती व्यवस्थित नाही असं. म्हणजे बँकेची स्थिती जर अतिरिक्त विक्रीची असेल तर बँक बाजारातून खरेदी करेल किंवा बँक जर अतिरिक्त खरेदी स्थिती असेल तर बँक बाजारामध्ये परकीय चलनाची स्थिती असेल. म्हणजे ज्यावेळी अनेक व्यापारी बँका एकाच वेळेस अशा स्वरूपाचं व्यवहार करतात त्यावेळी बाजारातील परकीय चलनाच्या मागणीवर किंवा पुरवठ्यावर परिणाम घडून येतो. तर अशा पद्धतीनं या व्यापारी बँकांची जी काही उद्दिष्टे साध्य करण्यासाठी व्यापारी बँका परकीय विनिमय बाजारात उतरतात. तर पहिलं उद्दिष्ट असं आहे की ग्राहक सेवा. तर या ग्राहक सेवामध्ये व्यापार, आंतरराष्ट्रीय व्यापार व्यवहारामध्ये जे काही गुंतलेले बँकेचे ग्राहक आहेत ते स्पर्धात्मक दरात बँकेकडून अधिक चांगल्या सुविधांची काय करतात, अपेक्षा करतात आणि बँका अर्थातच त्यांच्या ग्राहकांना अशा सुविधा काय करतात, पुरवतात. पुढचा मुद्दा असा आहे की धोका व्यवस्थापन. धोका व्यवस्थापन. तर या आंतरराष्ट्रीय व्यापार व्यवहारामध्ये विनिमय दरातील चढ उतार एक व्यतिरिक्त म्हणजे अतिरिक्त धोका मानला जातो आणि बँका त्याच्या आर्थिक ताकदीच्या किंवा विशेष ज्ञानाच्या जोरावर अशा तऱ्हेचे धोके अधिक चांगल्या पद्धतीनं हाताळू शकते. पुढचा मुद्दा असा आहे की नफा क्षमता. तर या नफा क्षमतेमध्ये कोणत्याही बँकेला बघा तरलता आणि नफा क्षमता या विरुद्ध टोकांची उद्दिष्टे साध्य करण्यास सारस्व असते. म्हणजे म्हणजे त्याची साध्य करण्यास सारस्व असल्यामुळं काय होतं की नफा मिळवण्याच्या कोणत्याही संधीचं बँकेकडून बँकिंग क्षेत्राकडून स्वागतच केलं जातं. तर बँकांनी काळजीपूर्वक आणि धंदेवाईक पद्धतीनं व्यवहार केल्यास परकीय विनिमय उद्योग हा बँकेच्या दृष्टीनं नफा मिळवून देणारा कार्यक्रम ठरू शकतो आणि परकीय विनिमयाचं जे काय व्यवहार आहे तो व्यवहार करून बँकांना नफा कमवण्याची एक संधीच प्राप्त झालेली असते. तर पुढचा मुद्दा असा आहे की राजकोष व्यवस्थापन, राजकोषीय व्यवस्थापन. तर या बँक त्यांच्या मालमत्ता म्हणजे मालमत्ता बाजूत एक घटक वाढवून बँका त्यांच्या एकात्मिक राजकोषाचे काय केलं, व्यवस्थापन आणि कार्यक्षम पद्धतीनं करू शकतात. म्हणजे भारतात बघा की व्यापारी बँकांना परकीय विनिमय व्यवहार करण्याची जी काय परकीय विनिमय कायदा म्हणजे कधी परकीय विनिमय कायदा कधी झाला की 1973च्या 6व्या विभागाखाली भारतीय रिझर्व्ह बँकेकडून अनुज्ञापित म्हणजे लायसन जे आहेत ते परवाना म्हणजे मिळावा लागतो. आणि परकीय विनिमय व्यवस्थापन कायद्यानं काय केलं, परकीय विनिमय कायद्याची जागा घेतल्यानंतर या अटीमध्ये काय केली, सूट देण्यात आली आणि तरीसुद्धा अधिकृत विक्रेता बनण्यासाठी लायसनची गरज असतेच आणि परकीय विनिमय व्यवहार करणाऱ्या सर्व अधिकृत बँका एकत्रितरित्या मिळून परकीय विनिमयाच्या आंतरबाजार काय करतात, बनवतात. पुढचा मुद्दा असा आहे की मध्यवर्ती बँक. तिसरा मध्यवर्ती बँक. तर या मध्यवर्ती बँकेमध्ये अनेक म्हणजे त्या बँकेच्या अनेक कार्यामध्ये बघा परकीय चलनाचे अभिरक्षक म्हणून महत्त्वाचं कार्य पार पाडावं लागतं. म्हणजे स्वतःचं असं महत्त्व तर आहेच, पण त्यापेक्षा अधिक महत्त्वाचं मध्यवर्ती बँकेला या कार्याच्या देशाला चलनाचं बहिस्थ मूल्य सांभाळावे लागतं. मग जर देशाचं जर निश्चित विनिमय दराचं धोरण असेल तर संबंधित मध्यवर्ती बँकेला विनिमय दरात म्हणजे स्टँड राखण्यासाठी, आपला जो स्टँड आहे तो स्टँड राखण्यासाठी विस्तृत स्वरूपाच्या उपाययोजना कराव्या लागतात. परंतु काय होतं की अलीकडच्या काळामध्ये अनेक देशांनी मुक्त परिवर्तनीय जे धोरण आहे तो धोरण स्वीकारल्यामुळं विनिमय दर तरता म्हणजे राहतो आणि या पद्धतीमुळं काय होतं की मध्यवर्ती बँकेला विनिमय दराची हालचाल योग्य राखण्यासाठी जबाबदारी पार पाडावी लागते. आणि यासाठी काय होतं की मध्यवर्ती बँकेला परकीय विनिमय बाजारामध्ये हस्तक्षेप करावा लागतो आणि काही वेळा काय होतं की देशातील मध्यवर्ती बँकांना एकत्रितरित्या कृती करावी लागते. या महत्त्वाच्या जबाबदारी अतिरिक्त म्हणजे या जबाबदाऱ्यांव्यतिरिक्त मध्यवर्ती बँकेला विनिमय व्यवस्थापनावर सुद्धा किंवा शिलकी संबंधीच्या व्यवस्थापनावर बारकाईने लक्ष द्यावे लागते. म्हणून या मध्यवर्ती बँकेची जी काही कार्य आहे ती कार्यसुद्धा आपण थोडक्यात सांगणार आहोत. तर या मध्यवर्ती बँकेचं पहिलं कार्य असं आहे की चलनाचं बहिस्थ मूल्य राखणं. चलनाचं बहिस्थ मूल्य राखणं. तर या विनिमय दराची कोणतीही पद्धत बघा की प्रचलित असली तरी मध्यवर्ती बँकेला विनिमय दराची जी काही चढ उतार आहे तो मर्यादित राखण्यासाठी, या चलनाचं अवमूल्यन रोखण्यासाठी हस्तक्षेप करावाच लागतो. लक्षात आलं? म्हणजे अवमूल्यनाच्या अर्थव्यवस्थेवर दूरगामी परिणाम होत असल्यानं मध्यवर्ती बँकेचा हस्तक्षेप हा अतिशय महत्त्वाचा असतो. पुढचा मुद्दा असा आहे की विनिमय दर व्यवस्थापन. विनिमय दर व्यवस्थापन. तर या विनिमय दरामध्ये विनिमय दरा म्हणजे स्थैर्य राखणे शक्य होते, परंतु काही वेळा काय होतं की देशांतर्गत चलनाचं बहिस्थ मूल्य ठराविक पातळीच्या मर्यादित म्हणजे ठराविक पातळीत मर्यादित राखण्यासाठी खास उपाययोजना कराव्या लागतात. आणि अशा वेळी काय होतं की चलनाच्या बाबतीत वेगवेगळे मार्ग अवलंबावे लागतात. आणि अशा वेळेला काय होतं की स्वतःच्या स्वेच्छाधीन अधिकारांचा वापर करून मध्यवर्ती बँक परकीय विनिमय बाजाराचा हस्तक्षेप करते. आता पुढचा मुद्दा की शिलकी संबंधीचे व्यवस्थापन. आता ही एक महत्त्वाची जबाबदारी आहे, म्हणजे परकीय विनिमय शिलकीचं जे काय व्यवस्थापन करणे आहे. वरवर पाहता जर जबाबदारी पार पाडणे सोपे वाटते, पण काय होतं की प्रत्यक्षात मात्र ही जबाबदारी अतिशय गुंतागुंतीची आणि सर्व चलनाच्या शिलकी साठा स्थिर ठेवण्याचं मध्यवर्ती बँकेचं काय असतं, महत्त्वाचं उद्दिष्ट असतं. आणि या ठिकाणी काय होतं की स्थैर्य राखणं यात एखाद्या चलनाचा साठा संपण्याच्या मार्गावर नाही ना यावर लक्ष ठेवणे किंवा असे जर होत असेल तर कमी झालेला साठा काळजीपूर्वक पद्धतीनं मालमत्तेच्या पातळीवर लक्ष ठेवणे याचा समावेश होतो. म्हणजे प्रत्येक चलनातील मालमत्तेच्या पातळीवर लक्ष ठेवणे किंवा या जबाबदारीत समावेश होतो हे लक्ष घालणे महत्त्वाचे असते. कारण या अशा तऱ्हेनं एखाद्या चलनाच्या साठ्यामध्ये बदल झाल्यास संबंधित देशामध्ये काय होतं, मालमत्ता आणि देणी निर्माण करण्यास निमंत्रण दिल्यासारखं होतं. लक्षात आलं? तर याच्यामध्ये म्हणजे आता भारताचा जर विचार केला तर रिझर्व्ह बँकेला रुपयाच्या बहिस्त मूल्यावर लक्ष ठेवावं लागतं आणि 1993पासून सुधारित खुल्या विनिमय दर व्यवस्थापन धोरणांतर्गत भारतीय रिझर्व्ह बँकेनं काय केलं, परकीय चलन विकलेच पाहिजे अशी तिच्यावर काय केली, सक्ती राहिलेली नाही. म्हणजे याशिवाय काय की आता भारतीय रिझर्व्ह बँक बाजारातील दरानुसार काय होतं की परकीय चलन विकत घेऊ शकते आणि भारतीय रुपयाचे बहिस्त मूल्य राखण्याच्या दृष्टीनं भारतीय रिझर्व्ह बँकेला परकीय विनिमय व्यापारात हस्तक्षेप करण्यासाठी बाजारातील जी काही दरानुसार खरेदी विक्रीचे व्यवहार करतात ते परिस्थितीच्या गरजेनुसार बँक दरामध्ये बदल करणे यासारखी पावले उचलण्यास पुरेसे अधिकार देण्यात आलेले आहेत. म्हणजे काय की अशा पद्धतीनं जे काय चलनाचं मध्यवर्ती बँकेचं चलनाचं बहिस्त मूल्य राखणं किंवा विनिमय दर व्यवस्थापन, शिलकी संपत्तीचं व्यवस्थापन आणि अशा पद्धतीनं जे काय कार्य आहेत हे कार्य मध्यवर्ती बँकेला पार पाडावी लागतात. तर पुढचा मुद्दा चौथा, विनिमय दलाल. आता विनिमय दलाल याच्यामध्ये हा परकीय विनिमय दर बाजारातील आणखी एक महत्त्वाचा सहयोगी किंवा आपण भागीदार म्हणतो हा मानला जातो. तर या दलालाच्या सेवांचा किती प्रमाणात उपयोग करून घ्यायचा आहे त्या विशिष्ट बाजारातील परंपरा आणि विद्यमान व्यवहार पद्धतीवर अवलंबून असतो. लक्षात घ्या. म्हणजे बघा आता लंडन, न्यूयॉर्क, पॅरिस येथील जर विनिमय बाजार आंतरबँक व्यवहार परकीय विनिमय दलालामार्फत केले जातात तर आंतरबँक व्यवहार दलालांमार्फत म्हणजे भारतामध्ये सुद्धा आंतरबँक व्यवहार दलालांच्या मार्फत केले जातात. म्हणजे भारतीय विनिमय दरात संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार अधिकृत विक्रेते, आता संघटनेच्या मार्गदर्शक तत्वे कुणाची तर FEDAIच्या जे काय अधिकृत विक्रेते आपापसातील व्यवहार दलाच्या मध्यस्थीशिवाय करू शकतात. म्हणजे परकीय विनिमय दलालांना जे स्वतःच्या खात्यावर परकीय विनिमय व्यवहार करण्याची परवानगी भारतात किंवा जगातील कोणत्याही देशात देण्यात आलेली नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवणं जरुरीच आहे. म्हणजे सर्वात अधिक स्पर्धात्मक खरेदी विक्रीची जी काही किंमत शोधून काढण्यासाठी दलालांच्या सेवाचा जो काही वापर केला जातो अशा दिलेल्या सेवांसाठी दलाल यांची दलाली म्हणजे काय करतात, आकारतात. आणि भारतात अशा दलालांची दलाली जी काय आहे ती FEDAI ने ठरवलेली आहे, म्हणजे फेदाईनं ठरवलेली आहे. तर पुढचा मुद्दा असा आहे की बाहेरील देशातील परकीय विनिमय बाजार, बाहेरील देशातील परकीय विनिमय बाजार. तर बघा 20व्या शतकातील शेवटच्या 2 दशकामध्ये जर विचार केला तर परकीय विनिमयाचं बाजाराचं जे काही लक्षणीय गणती आहे ती केलेली आहे. म्हणजे परकीय विनिमयाची जगातील दैनंदिन उलाढाल जर विचार केली तर अमेरिकन डॉलर्स 1.5 ट्रिलियन म्हणजे 150 अब्ज अमेरिकन डॉलर्सच्या आसपास होतं. आणि या एकूण उलाढालीमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापारामुळं झालेले जे काही उलाढालीचा हिस्सा आहे तो फक्त 5% ते साधारण 7% इतकाच आहे. म्हणजे जागतिक बाजारातील उरलेल्या व्यापारात वित्तीय व्यवहार आणि सट्टेबाजी यांचा समावेश असतो. तर पुढचा मुद्दा असा आहे की सट्टेबाज. तर या सट्टेबाजाकडून परकीय विनिमय बाजारात महत्त्वाची भूमिका पार पाडली जाते. म्हणजे फॉरेक्स बाजारातील जर परकीय चलन व्यवहारातील मोठा हिस्सा सट्टेबाज आणि सट्टेबाजीच्या व्यवहाराने आश्चर्यकारकरित्या व्यापलेला आहे. म्हणजे परकीय विनिमय बाजारामध्ये कार्यरत असणाऱ्या सट्टेबाजारात काही महत्त्वाच्या संस्थांचा सुद्धा समावेश असतो. आणि हे सट्टेबाज आपण पाहूया. तर यातला सट्टेबाज पहिला आहे की बँका. म्हणजे त्वरित नफा मिळावा म्हणून परकीय विनिमयाचा जो काय व्यवहार करणाऱ्या बँका आहेत तो सट्टात्मक खरेदी विक्रीचे व्यवहार करतात. म्हणजे लक्षात आलं. आता पुढचा निगम. तर मोठ्या प्रमाणात अनेक चलनाची जी काय रोकड आहे तो रोकड प्रवाह असणाऱ्या बहुराष्ट्रीय कंपन्यांना विनिमय दरातील बदलाचा जो काय फायदा आहे तो फायदा घेण्याची संधी उपलब्ध होते. म्हणजे भारतात सुद्धा काही निगम वायदा करारांची नोंदणी रद्द करण्याच्या व्यवहारामध्ये गुंतलेले असतात आणि असे व्यवहार काय करतात, जवळजवळ सट्टेबाजीचे व्यवहारच मानले जातात. पुढचा मुद्दा असा आहे की व्यक्ती. आता या शेअर बाजाराप्रमाणेच फॉरेक्स बाजारामध्ये सुद्धा व्यक्तिगत सट्टेबाजच कार्यरत असतात आणि हे सट्टेबाज नोंदवण्यासाठी परकीय चलनाची खरेदी विक्री करतात आणि त्याप्रमाणे परकीय चलनातील रोखे आणि बंदपत्रे यांच्या खरेदी विक्रीचा विनिमय उघडे पाडण्याचा या धोक्याला थारा न देता केलेले जे काही व्यवहार आहेत ते व्यवहार सट्टात्मकच ठरतात. पुढचा मुद्दा असा आहे की व्यापारी. तर या परकीय चलनात सांगितल्या जाणाऱ्या वस्तूंच्या बाबतीत निगम संस्था त्यांचं स्थान घेतात आणि त्यामुळं काय की सट्टा व्यवहारानंतर उत्तेजन मिळत असल्यानं असे व्यवहार सट्टाबाजीचेच ठरतात. लक्षात आलं. म्हणजे विनिमय बाजारातील किंवा विनिमय दरातील हालचालीमुळं सट्टेबाजीचे जे काय सहयोगी आहेत ते सहयोगी नफा किंवा तोटा यांना होतो आणि सट्टेबाजीचा व्यवहार आणि योग्य व्यवहार यांच्यात जो फरक करणारी सीमारेषा आहे ती सीमारेषा अतिशय सूक्ष्म असते. लक्षात घ्या. म्हणजे परकीय चलन जर उघडं पाडण्यास थारा न देणाऱ्या किंवा घेतल्या घेणाऱ्या जे हेतुपूर्वक निर्णयाला आपण सट्टेबाजीचा निर्णय असं म्हटलं जाऊ शकत नाही. परंतु काय होतं की परकीय चलनाबाबत व्यापार व्यवहार करण्यासाठी जे काय स्थान घेणे याला सट्टेबाजी मानलं जातं. म्हणजे परकीय विनिमय बाजारातील सट्टेबाज आणि व्यापारी यांच्या व्यवहारामुळं विनिमय दरातील महत्त्वपूर्ण जे काय चढ उतार आहेत ते चढ उतार किंवा चढाव निर्माण करण्यास कारणीभूत ठरतात आणि हीच यातील महत्त्वाची बाब मानली जाते. म्हणजे असे उतार चढाव राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय व्यापारास धोकादायक ठरतात आणि असं असूनसुद्धा परकीय विनिमय बाजाराला अतिशय आवश्यकतेप्रमाणे काय होतं, तरलता प्राप्त करून देण्याचा जो काय हेतू आहे तो सट्टेबाजीमुळं साध्य होतो. म्हणूनच सट्टेबाजी ही परकीय विनिमय बाजारातील आवश्यक दुष्ट अशी प्रवृत्ती मानली जाते. तर अशा पद्धतीनं आपण जे परकीय भारतातील म्हणजे परकीय विनिमय बाजारातील जे काही सहयोगी आहेत ते सहयोगी आपण इथं पाहिलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आपण इथंच थांबूया. Thank you very much.